पाहूया केतन तो हर्ष, पाहूया कोण कोणाला बाजी करतो. आणि उत्कृष्ट कटवला चेंडू, 4 धावांसाठी संघाची धाव संख्या होते 4. पहिला चेंडू बॉल टाकलाय सीमा रेषेच्या बाहेर. 4 धावांसाठी आपल्या संघासाठी चांगली फलंदाजी करतोय हर्ष. पाहूया विजय प्राप्त करून देतो का हर्ष आपल्या संघासाठी. पुढील चेंडू आणि पाहूया पुन्हा एकदा कटवलेला 4 धावा, सलग 2 चेंडूवर 2 धावा, 2 चेंडूवर 2 चौकार मारत आपल्या संघासाठी हर्ष चांगली फलंदाजी करतो. पाहूया पुढील चेंडू कोणत्या स्वरूपात टाकतो. आणि इथे 4 धावा आपल्या संघासाठी सुरेख अशी फलंदाजी करतो हर्ष. अजून जिंकण्यासाठी 6 धावांची आवश्यकता. 2 चेंडू 6 धावा, कोण संघ इथे विजयी होतो पाहूया. 2 चेंडू 6 धावा मिळतो. 2 चेंडू 6 धावा, कोण संघ विजयी होतो पाहूया. 2 चेंडू 6 धावा आणि इथे 4 धावा आपल्या संघासाठी सुरेख अशी फलंदाजी करतो 4 धावांसाठी. हाय व्होल्टेज मुकाबला आपल्याला पाहायला मिळतो. 1 चेंडू 2 धावा, कोण विजयी होतो? आवाज शिंदेवाडी. जर जिंकायचं असेल तर केवळ 2 धावा, 1 चेंडू 2 धावा. गरमागरम इथे मुकाबला आपण पाहतो, कोण विजयी ठरतो.